नमस्कार, मी कुणाल बांदेकर आणि मी तुमचं स्वागत करते माझ्या फूड जर्नीमध्ये. तर आज आपल्याक बनवचा असा मालवणी पद्धतीचा हिरव्या वाटाप. मागे जो मी भाजलेल्या वाटपाचा व्हिडिओ बनवलेला त्याच्यात मी सांगितल्याप्रमाणे वाटप म्हणजे base gravy. तर आपण आज जर करतलो हिरव्या वाटाप तर त्या रंगान हिरव्या नाही तर त्याच्या प्रोसेसमुळे हिरव्या म्हटलं जातं. म्हणजे काय, तर आपण सगळे जे पदार्थ वापरतलो तर ते आपण रॉ स्वरूपात म्हणजे कच्च्या स्वरूपात वापरतलो. मालवणी भाषेत कच्चा म्हणजे हिरव्या म्हटलं जातं. तर ते आपण सगळे इन्ग्रेडियंट्स कच्च्या स्वरूपात वापरतलो म्हणून ह्या हिरव्या वाटाप.
सगळ्यात आधी आपण 4-5 ब्याडगी मिरची, 2 मोठे चमचे धणे, 4-5 तिरफळा ह्या सगळं भिजत घालायचा. 1-2 तास आपल्याक भिजवचा. 1-2 तासात ते व्यवस्थित सगळं भिजता.
कुठचा पण वाटप करताना पाण्याचं प्रमाण जेवढा कमीत कमी ठेवकेत तेवढा कमी ठेवायचा, कारण नंतर मग आपल्या हव्या तेवढा पाणी आमटीत किंवा सारात किंवा चटणीत ॲड करू घेतात. ह्या हिरव्या वाटप वापरून आपण बऱ्याच प्रकारचे शाकाहारी आणि माशाचे पदार्थ बनवू शकतो. शाकाहारी पदार्थांमध्ये म्हणशात तर टोमॅटोचा सार झाला, गुळ्याची आमटी झाली, भेंड्याचा सार झाला, त्याच्यानंतर फुटा सार झाला. माशाच्या आमट्यामध्ये म्हणशात तर मग सगळ्या पद्धतीचे मासे. ह्या हिरव्या वाटप वापरून मी मागे एकदा भेंड्याच्या आमटीचो व्हिडिओ टाकलेलो असेल, तो पण तुम्ही नक्की बघा.
त्याच्यानंतर मिक्सरमध्ये आपल्या 1 वाटी ओला किसलेला खोबरा, त्याच्यानंतर आपण जो सगळा भिजवलो ब्याडगी मिरची, धणे, तिरफळा ह्या सगळ्या मिक्सरमध्ये घालायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक पाव छोटो चमचो हळद घालायची, 1 इंच आला घालायचा बारीक तुकडे करून, आणि ता मग आपल्या मिक्सरवर वाटा किंवा मग पाट्यावर एकदम बारीक वाटून घ्यायचा की आपला मालवणी पद्धतीचा हिरव्या वाटप तयार झाला.
ह्यो मालवणी पद्धतीच्या हिरव्या वाटपाचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो माका नक्की कमेंट करून सांगा. तुमका जर आवडलो असाल तर ताका नक्की लाईक करा. तुमच्याकडे या हिरव्या वाटाप कसा केला जाता ता पण माका सांगा. माझ्या व्हिडिओक शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनलला, माझ्या फेसबुक पेजला, इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले असेल. जर तुमका हे मालवणी पद्धतीची रेसिपी इंग्लिशमध्ये वाचूची असतील तर तुम्ही माझ्या वेबसाईटवर म्हणजे www.kunalsfoodjourney.com वर जाऊन नक्की वाचून घ्या. तोपर्यंत देवाक काळजी.